नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन आणि निवृत्त वेतन या दिवशी त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना ऑगस्ट महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन एक सप्टेंबर पंचवीस ऐवजी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आगाऊ देण्यात येणार आहे. ऑगस्ट पंचवीस महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन दिनांक सव्वीस ऑगस्ट पंचवीस रोजी अदा करण्यात येईल. या निर्णयामध्ये सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे आणि त्यांच्याशी संलग्न संस्था यांचा समावेश आहे. संबंधित कोषागार कार्यालयांना व लेखा कार्यालयांनी वेतन व निवृत्ती वेतन आगाऊ देण्याची तयारी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सर्व विभागीय लेखा नियंत्रक व कोषागार अधिकाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करावी असे शासनाने स्पष्ट केले आहे. गणेश उत्सवाच्या दिवसात शासकीय कर्मचारी, निवृत्त वेतनधारकांना आर्थिक सोय उपलब्ध व्हावी याकरता दरवर्षीप्रमाणे यंदाही वेतन व पेन्शन आगाऊ दिले जात आहे. यामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना गणेश उत्सवाचे औचित्य साधून सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आगाऊ वेतनवाढ देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.